नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड परळी रोडवर आयशर टेम्पोच्या धडकेत दुचाकी सवार ठार झाल्याची घटना आज संध्याकाळी 5:30च्या दरम्यान तेलगाव नाका परिसरात घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड ते परळी जाणाऱ्या राज्य महामार्गावर गेल्या 6 महिन्यापासून मंदगतीने काम सुरू आहे. या कामामुळे परिसरातील तेलगाव नाका चौकात अनेक अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत. आज रविवार दिनांक 22/6/2025 रोजी कामावरून घरी जात असलेल्या दुचाकी सवाराला पाथरी जिल्हा परभणी येथून केळी घेऊन भूमपरंडाकडे निघालेल्या आयशर क्रमांक MH 10 AQ 8308ने दुचाकी क्रमांक MH 20 BB 4208ला जोराची धडक दिली. या धडकेत पठाण इम्रान खान आझम खान वय 22 राहणार गांधीनगर बीड या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच पेठबीड पोलीस स्टेशन येथील अधिकारी कर्मचारी यांनी आयशर टेम्पो ताब्यात घेतले असून शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.